उद्याच्या 2 तारखेला होऊ घातलेल्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेले दूध संघाचे चेअरमन कोकरे साहेब, कारखान्याचे संचालक आमचे सहकारी ज्यांनी मार्गदर्शन केले ते नितीनराव शेंडे, हनुमान काका, गावातील सर्व आजी माजी सदस्य, सरपंच, जिल्हा परिषदेच्या कार्यक्षम सदस्य तावरेताई, उपस्थित या परिसरातील सर्व नेते मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, सगळ्यांचा नाव उल्लेख करून वेळ घालवण्यापेक्षा पुढची सभा मला करायला जायचे. मित्रांनो, आज या ठिकाणी पांडुरंगाच्या साक्षीनं सावतामाळी मंदिरामध्ये ही सभा होते. ही सभा होत असताना त्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. आणि तिसरे उपमुख्यमंत्री आपल्या तालुक्याचे आमदार अजितराव पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी अर्थमंत्री म्हणून काम करतायत. आणि अशा देशामध्ये मोदीजींचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. देशातल्या सामान्य नागरिकापर्यंत खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत अशा प्रकारचे त्यांचा संकल्प आहे. जगातली महासत्ता झाली पाहिजे भारत, हा त्यांचा संकल्प आहे. अशा मोदीजींच्या माध्यमातून या देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळे फंड दिले जातात आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आपल्या तालुक्याला नव्हे तर नगरपंचायतीला 365 कोटी रुपये अर्थमंत्र्यांनी मंजूर केलेले आहेत. आणि त्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या परिसरातल्या सुविधा सर्वसामान्य नागरिकाला कशा पद्धतीने देता येतील, त्या राज्याच्या केंद्राच्या सगळ्या योजना खऱ्या अर्थानं तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळी मंडळी म्हणतात, काका काय भानगड, एवढा बदल का झाला? बदल फक्त आणि फक्त एवढ्याचसाठी की मी या मातीमध्ये जन्माला आलोय माळेगावच्या, आणि म्हणून मी या मातीतल्या माझ्या सगळ्या नागरिकांचं काहीतरी देणं लागतो. आणि म्हणून राज्याच्या केंद्राच्या दरबारातून येणारा पैसा हा खऱ्या अर्थानं तळागाळातल्या सामान्य नागरिकाच्या सोयी सुविधासाठी आला पाहिजे.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आपण काम करतो. मग या ठिकाणी तुमच्या माझ्या छोटे मोठे मतभेद असतील ते बाजूला ठेवून सामान्य नागरिकांना सर्व सुविधा तळागाळापर्यंत कशा पोहोचतील याच्यासाठीचा आपला हा छोटासा प्रयत्न आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण ही निवडणूक ही तुमच्या माझ्या घरातला वाद असेल, तुमच्या माझ्या घरातली भांडणं असतील, छोटी मोठी भांडणं असतात बजरंग, थोड्या मोठ्या तक्रारी असतात राजाभाऊ, हे सगळं बाजूला ठेवून गावाचा विकास, भाईसाहेब गावाचा विकास कोरडे लक्षात आलं का? झाला पाहिजे. तळागाळातल्या अल्पसंख्याक माणसापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ती तिथपर्यंत पोहोचण्यासाठीची ही धडपड आहे. तुम्ही म्हणता कालच्यापर्यंत तुम्ही वेगळ्या पक्षाच्या ह्याच्यावर बोलत होता, आज वेगळ्या ह्याच्यावर बोलताय. आज आपली 18 जागावरची महायुती ठरलेली आहे. आणि म्हणून जनमत विकास आघाडी, सामान्य माणसाचं काय मत आहे, जनतेचं काय मत आहे, जनतेच्या मताप्रमाणे कारभार तिथं झाला पाहिजे, चालला पाहिजे, याच्यासाठी नगराध्यक्ष म्हणून आपण सुयोगची निवड केलेली आहे. त्याच्या नावामध्ये सुयोग आहे आणि मला वाटतं सुयोग तुझ्यामुळेच हा आमचा योग आला एकत्र येण्याचा, म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हे सगळं करत असताना माझी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना, लाखे घराण्याची परंपरा आहे. त्या गावचे पहिले सरपंच बालबा काका लाखे होते, दुसरे पहिले सरपंच माझ्या माहितीनं भीमदेव श्रीपती तावरे होते आणि भीमदेव श्रीपती तावरे पहिले सरपंच झाल्यानंतर दुसरे सरपंच बालबा काका होते, तिसरे सरपंच गंगाधर दादा होते. नंतरच्या काळामध्ये नानासाहेब लाखे हे सरपंच म्हणून त्यांनी काम पाहिले. म्हणून या घराला एक राजकीय वारसा आहे, परंपरा आहे. जिल्हा परिषदेमध्ये रविराज त्यांच्या सौभाग्यवतींनी काम केलं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अविनाशचा अविदादाचा फॉर्म येतो होता. काय घडलं, का घडलं, पण पांडुरंगाची इच्छा होती ही जागा धैर्यशील तावरेंच्या पदरात पडावी.
हा अचानक लाभ झालेला आहे. काय ठेवू आहे हा, म्हणजे हा सुद्धा योगच म्हणावा लागेल, सुयोग म्हणावा लागेल. कारण काय, तिकडल्या वार्डात उडी मारून इकडल्या वार्डात तुम्ही आला, पण पांडुरंगाची इच्छा नव्हती आणि म्हणून हा योग सुयोग या ठिकाणी धैर्यशील लाखेंच्या रूपानं तुम्हाला एक चांगला प्रतिनिधी या ठिकाणी मिळालेला आहे आणि कार्यक्षम काम करणारा, लोकांसाठी तळमळ असणारा, सामान्य माणसासाठी परिश्रम घेणारा हा माणूस काही उचलाऊ उमेदवार नाही. इतर दत्ताच्या मळ्यामध्ये त्यांचं सगळं शेती आहे, जाणं येणं आहे, तुमचा परिचय नेहमीच बरोबर आहे का बजरंग? हा, सगळ्यांची नेहमीची गाठभेट आहे, काही नवीन नाही. कधी तुम्ही हाक मारलं तरी पटकन येणार आहे, कुठं गावात जायची सुद्धा गरज नाही. एक फोन केला की बाई म्हणणार मी येतो तिथं. आणि म्हणून अशा पद्धतीनं उत्तम काम करणारा, ज्यांनी या वार्डामध्ये यापूर्वी काम केलेलं आहे आणि आता दादांचा हात त्यांच्या पाठीशी आहे, बरोबर आहे ना? आशीर्वाद आहे. हा नाही, त्या दादांचं बोलत नाही मी, या दादांचं बोलत काय. आणि म्हणून मित्रांनो, तरुण भावांना मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचे की या निवडणुकीमध्ये आपल्याला अंतर्गत मतभेद आपले सगळे बाजूला ठेवून कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना बळी न पडता सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जायचंय. कुठेही जातीपातीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करण्यासाठी आपल्याला चांगला प्रतिनिधी पाठवायचा आहे आणि तो प्रतिनिधी योग्य सक्षम प्रतिनिधी आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. निश्चितपणे प्रत्येकाला वाटतं आम्हाला सदस्य नगरपंचायत पहिल्यांदा जायला पाहिजे, इच्छा प्रत्येकाची आहे. जागा 18च आहे, 19व्या जागा मिळू शकत नाही. तर ज्यांना कोणाला गेल्या वेळी आता मिळाली नसेल त्यांना पुढे मिळेल. गीतेमध्ये म्हणले, समय से पहले किस्मत से ज्यादा कभी किसी को कुछ मिलता नहीं. आणि म्हणून वेळ काळ सगळं काही यावं लागतं आणि ती वेळ धीरूभाईंच्या नावानं आज इथं आलेली आहे. आपण सगळ्यांनी एक विचारानं एक दिलानं निश्चितपणे सगळेच्या सगळे उमेदवार 18च्या 18 निवडून आणायचे आणि माळेगावची नगरपंचायत ही राज्यातली प्रथम क्रमांकाची नगरपंचायत करायची आहे. तिथं पारदर्शक काम करणारी माणसं पाठवायची आहेत, पारदर्शक आणि दूरदृष्टी असलेली माणसं पाठवून आपल्याला हा विकास साधायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्यासाठी आलोय की आपण सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या 2 तारखेला मतदान आहे, अपुरे दिवस आहेत, फार वेळ नाही आपल्या हातात. आता वेळेमध्ये आपल्याला हे काम पूर्णत्वाला न्यायचंय, ते आपण सर्वजण निश्चितपणे पूर्णत्वाला नेताल हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीनं माळेगावच्या सगळ्याच्या सगळ्या 18 जागा अधिकच्या मतानं कशा निवडून येतील, प्रत्येकानं मी स्वतः उमेदवार आहे समजून कामाला लागा, कारण हा प्रत्येकाचा विकास इथं होणार आहे. पुन्हा एका धैर्यशील लाखांना काही नाही पाहिजे, त्यांना त्याच्यातला पैसा नकोय, त्या कुठल्याही कामाचे तेही मालक नसणार आहेत, वेळ पडली तर खिशातले 2 पैसे घालवणार आहेत. परंतु इथं कशा प्रकारची त्यांची अपेक्षा काही नाही, फक्त जनसेवा करायची एवढीच त्यांची भावना आहे. आणि संग्राम भैया लक्षात ठेवावा पाहिजे, काम उत्तम काम धीरूभाईंच्याकडनं होईल. त्यांच्या नावात गावाने त्यांना धीरूभाई अंबानी नाव दिले, तर अंबानीला काही कशाची गरज नाही, समाजसेवा हेच त्यांचं ब्रीद आहे. आणि म्हणून सामाजिक बांधिलकी जपत समाजाचं काही ते देणं लागतं ह्या भावनेनं, निरपेक्ष भावनेने धीरूभाई या ठिकाणी काम करतील हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपला परिसर सुजलाम सुफलाम कसा करता येईल याच्यासाठीचा सातत्यानं त्यांचा अहोरात्र प्रयत्न राहील. समोर बजरंगबली, बजरंगबलीने म्हटलंय अंजनीच्या सुद्धा रामाच्या दासा तुला काय शक्य आहे? काहीच अशक्य नाही. तुम्ही सगळ्या तरुणांनी बसल्यानंतर ठरवल्यानंतर पहिल्या क्रमांकाच्या मतानं धीरूभाई निवडून आले पाहिजे हा संकल्प सावता माळीच्या मंदिरामध्ये पांडुरंगाच्या बजरंगबलीच्या साक्षीनं आपण करूया. आणि या निवडणुकीमध्ये सगळे उमेदवार, मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे, ज्या ज्या वार्डामध्ये आपले कोण नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, पाहुणे असतील, तिथं जायचा प्रयत्न करा. नाही जाता आला तर फोन, 1 रुपयाचा फोन आहे, तो फोन करा की आपल्याला गाव सुजलाम सुफलाम करायचे, आपल्याला गाव पहिल्या क्रमांकाचं राज्यातली नगरपंचायत करायची आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने ही निवडणूक माझ्यासाठीची निवडणूक आहे, माझ्या विकासाची निवडणूक आहे, माझ्या गोरगरीब जनतेच्या विकासाची निवडणूक आहे. आपल्याला पाणी आता एक दिवसाआड येते, ते पाणी आपल्याला तसं चांगल्या पद्धतीने मिळेल का? ड्रेनेज आपला अंडरग्राऊंड होईल का? अंडरग्राऊंड लाईट होईल का? आपले सगळे रस्ते उत्तम पद्धतीचे डांबरी होतील का?
आणि विकासाचा नवा प्लॅन घेऊन माळेगाव अत्यंत उत्तम पद्धतीचं गाव करता येईल का याच्यासाठीचा आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे, त्याच्यासाठी आपला ध्यास असला पाहिजे आणि तो ध्यास घेऊन आपण सगळेजण कामाला लावूया. हीच मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो. पुढच्या सभेला जायचंय आणि त्याही पुढे जाऊन ज्यांना कोणाला घेता आलं नाही त्यांनाही काही संधी देता येईल का याचाही भविष्यात विचार केला जाईल. एवढं.